कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. मक्यावर अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव, कृषी विभागाकडून एकात्मिक व्यवस्थापनाचे आवाहन. जळगाव जिल्ह्यातील विविध भागांमध्ये मक्याच्या पिकांवर नव्याने अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव आढळून येत असून या किडीच्या नियंत्रणासाठी कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना विविध उपाययोजना राबविण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या किडीचा प्रादुर्भाव शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीकडे घेऊन जात असून लक्षणे ओळखून वेळेत उपाय केल्यास नुकसान टाळता येणार आहे. लष्करी अळी ही शेंड्याकडून आत प्रवेश करून मक्याच्या कोवळ्या भागात खूप खोलवर जात असून पानांवरून झाडाच्या शेंड्यात वाय आकाराची छिद्रे दिसतात. अळीचा रंग भुरकट असून शरीरावर पट्ट्यांसारखी रचना आढळते. या किडीवर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी सकाळ आणि संध्याकाळी निरीक्षण करून अळ्या गोळा करून नष्ट कराव्यात. कीडग्रस्त पिकांच्या शेताची खोल नांगरणी शक्यतो दिवसा करावी, म्हणजे पक्षाद्वारे किडीच्या वेगवेगळ्या अवस्था नष्ट करण्यास मदत होईल. पिकाचे नियमित सर्वेक्षण करावे व या किडीचे पतंग आकर्षित करण्यासाठी प्रकाश सापळे व कामगंध सापळ्याचा वापर करावा. पिकावरील अंडीसमूह तसेच अळ्या हाताने गोळा करून नष्ट कराव्यात. टेलेनोमस रेमस व ट्रायकोग्रामा या परोपजीवी कीटकांचे एकरी 50,000 अंडी याप्रमाणे शेतात सोडावे. त्यानंतर 4 ते 5 दिवसांपर्यंत रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करू नये. ॲझोडिरॅक्टिन 1500 ppm किंवा निंबोळी अर्क 5% 50 मिलीलीटर प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. न्यूमोरिया रिलई किंवा मेटाहायझियम ॲनिसोप्ली या जैविक कीटकनाशकांची 40 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून संध्याकाळच्या वेळी फवारणी करावी. कीड जास्त प्रमाणात आढळून आल्यास रासायनिक कीटकनाशकांचा वापर आवश्यक आहे. त्यासाठी कार्बोफ्युरॉन, लॅम्बडा सायहॅलोथ्रिन अशा कीटकनाशकांची शिफारस करण्यात आली आहे. यांचा वापर ठराविक प्रमाणात आणि कृषी तज्ज्ञांच्या सल्ल्याने करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांनी नजीकच्या कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. तसेच www.krishi.maharashtra.gov.in या वेबसाईटला भेट देण्याचे आवाहनही कृषी विभागाने केले आहे.